जन्म व मृत्यू नोंदणीची प्रकरणे लवकरात लवकर निकाली काढण्यासाठी हदगाव अभिवक्ता संघाच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन. अभिवक्ता संघ हदगावच्या वतीने तहसीलदार हदगाव यांना निवेदनाच्या माध्यमातून जी जन्म व मृत्यू नोंदणीची प्रकरणे वर्ग करण्यात आली आहेत त्या सर्व प्रकरणांमध्ये तातडीने साक्ष पुरावा घेऊन लवकरात लवकर जन्म व मृत्यू नोंदणीची सर्व प्रकरणे निकाली काढण्यात यावे. जन्म व मृत्यू नोंदणी आवश्यक असलेल्यामध्ये अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी असून त्यांच्या शालेय कामकाजाकरिता सदर जन्म नोंदीची लवकरात लवकर होऊन त्यांना लवकरात लवकर प्रमाणपत्र मिळणे सुद्धा अत्यंत आवश्यक आहे. तसेच मृत्यू नोंदणीमध्ये सुद्धा अनेक वयोवृद्ध लोकांच्या मृत्यूची नोंदणी झालेली नसल्यामुळे सदर प्रकरण दाखल केलेल्या अनेक पक्षकारांची वेळेमध्ये प्रकरणे निकाली न काढल्यामुळे अनेक दिवसापासून प्रकरणे प्रलंबित असल्यामुळे पक्षकारांचा व वकिलाचा सुद्धा वेळ, पैसा व श्रम यांचा अपव्यय होऊन सर्वांनाच त्रास सहन करावा लागत असल्याचे वकील संघ हदगावच्या वतीने जन्म व मृत्यू नोंदणीची सर्व प्रकरणे लवकरात लवकर निकाली काढणे बाबतचे निवेदन सादर करण्यात आले आहे. या निवेदनाची दखल घेऊन लवकरात लवकर प्रकरणे पटलावर ठेवून निकाली काढण्याची व्यवस्था करावी, अन्यथा पक्षकार व सर्व वकील मंडळींना आपल्या कार्यालयासमोर कायदेशीर आंदोलन करावे लागेल याची नोंद घ्यावी, अशा आशयाचे निवेदन हदगाव तहसीलदार यांना देण्यात आले आहे.
तालुक्यामध्ये जन्ममृत्यूच्या ज्या काही नोंदी करून राहिलेल्या आहेत, बरोबर, तर त्या नोंदी ग्रामपंचायतनं त्या लोकांना जन्माची नोंद नसल्याबाबत, मृत्यूची नोंद नसल्याबाबत त्यांना प्रमाणपत्र दिलं. त्यानंतर ते वकिलांकडे आले. याच्यानंतर आम्ही पिटिशन दाखल करत असतो आणि त्यांना जन्माची नोंद प्रमाणपत्राचा आदेश आणि मृत्यूची नोंद प्रमाणपत्राचा आदेश त्यांना देत असतो. तर हे अगोदर प्रकरण तालुका न्यायालयामध्ये चालायचे. त्यानंतर शासनाचा आदेश आला आणि उपविभागीय अधिकारी साहेब यांच्याकडे वर्ग झाले. त्यांच्याकडे वर्ग झाल्याच्यानंतर त्यांनी पाच सहा महिन्यामध्ये काय काहीही त्या प्रकरणामध्ये केला नाही. त्यामुळं या लोकांना जे आहेत, ज्या लोकांची कामं राहिली, मग त्यामध्ये विद्यार्थी आहेत, काही मयत व्यक्ती आहेत, त्यांचे त्यांच्या नातेवाईकांना त्रास झाला आणि त्याच्यामुळं पुन्हा एकदा शिंदे साहेबाचा एक आदेश आला, या सरकारचा आदेश आला की उपविभागीय अधिकारी साहेबाकडे असलेले जन्म आणि मृत्यूचे प्रकरणं तहसीलदार साहेबाकडे वर्ग करण्यात आले. आता तहसीलदार साहेबाकडे वर्ग करून जवळपास दोन अडीच महिने झाले, कोणत्याही प्रकारचा कोणताही आदेश नाही. नियर अबाउट आमचा एक वर्ष याच्यामध्ये आम्हाला कोणत्याही पक्षकाराला आम्ही जन्म आणि मृत्यूच्या प्रकरणामध्ये न्याय देऊ शकलो नाही. सगळ्या तालुक्यामध्ये, या तालुक्यामधील सगळ्या लोकांना, ज्या लोकांची जन्म आणि मृत्यूचे प्रकरणे संबंधित वकिलांकडे दाखल असतील त्या वकिलांना हा मानसिक त्रास होत आहे. कारण पक्षकार हा वकिलांना बोलत आहे की वकील साहेब किती दिवस होणार, किती दिवस होणार. मग या हा वेळ लागू नये म्हणून पुन्हा आम्ही आमच्या तालुका विधी सेवा समितीच्या तालुका हदगाव अभियोक्ता संघाच्या वतीने आम्ही तहसीलदार साहेबाला आणि त्याच्यानंतर उपविभाग अधिकारी साहेब, यानंतर कलेक्टर साहेबांना या प्रकारचे निवेदन देणार आहोत. आणि तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे की लवकरात लवकर या प्रकरणामध्ये सुनावणी झाली पाहिजे आणि चाळीस दिवसाच्या आत संबंधित त्या पक्षकार असेल त्याला तो आदेश मिळाला पाहिजे. धन्यवाद.